पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सामाजिक शास्त्र संकुल आणि समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया यांच्या संयुक्त विद्यमाने 30 व 31 जानेवारी 2025 या कालावधीत विद्यापीठात 2 दिवसीय तृतीयपंथीयांची आंतरराष्ट्रीय परिषद होणार असल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या आंतरराष्ट्रीय परिषदेत 110 संशोधक विद्यार्थी शोधनिबंध सादर करणार आहेत. एकूण 250 जणांचा यामध्ये सहभाग राहणार असल्याचे देखील सांगण्यात आले. समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी दक्षिण आफ्रिका येथील अंबोगिली मटियाला आणि सॅन फ्रान्सिस्को येथील विधा पाटील यांचाही यावेळी ऑनलाईन माध्यमाद्वारे मार्गदर्शन होणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या या परिषदेत सानवी जेठवानी, सचिन वायकुळे, तृतीयपंथी पहिली सरपंच ज्ञानेश्वर कांबळे मार्गदर्शन करणार आहेत. 30 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमही होईल. 31 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता समारोपाचा कार्यक्रम पार पडेल. या पत्रकार परिषदेसाठी ब्रिजमोहन फोफलिया, डॉक्टर गौतम कांबळे, डॉक्टर प्रभाकर कोळेकर, प्राध्यापक डॉक्टर अंबादास भास्के आदी उपस्थित होते.
आपल्या सर्वांना माहिती आहे की जगभरामध्ये तृतीयपंथीयाचा जो काही विषय आहे तो फार गंभीर स्वरूपाचा आहे आणि जगामध्ये काही प्रमाणात तृतीयपंथीयांना वेगवेगळ्या पद्धतीने मान्यता जी आहे ती मिळालेली आहे. परंतु भारतामध्ये असो किंवा महाराष्ट्र असो किंवा भारतामध्ये असो, तृतीयपंथीयाचे जे काही प्रश्न आहेत ते अतिशय गंभीर स्वरूपाचे आहेत. त्यांना म्हणावं तेवढं त्यांची मान्यता असेल, त्यांना रिकग्निशन असेल किंवा त्यांना मान सन्मान असेल, हा फारसा दिला जात नाही. कारण आपली सोसायटी जी आहे ती अजून त्या प्रकारची प्रगल्भता जी आहे ती समाजामध्ये नाही. त्यामुळे अशा एका विषयावरती आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन जे आहे ते आपले विद्यापीठ करते. 30 आणि 31 जानेवारी 2025 या 2 दिवशी तृतीयपंथीयांच्या जे काही वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्यावर चर्चा करण्यासाठी, मंथन करण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी आम्ही आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन जे आहे ते केलेलं आहे.